हॅलो गाईस, आम्ही चाललो फिरायला. गणपती बाप्पा मोरया. बघ इकडे बघ.
एक्झिट नाही.
तर पाय सवरलं.
ओ my God, he light मला गाडीच्या आतमध्ये पाहिजे.
पहिली गाडी तुझी
माझा नवरा चालवतो, मला काही गरज नाही.
किती छान आहे लाईट ना.
इन्सिस्टेड.
यांची झाली भांडणं. पाय सरतात कसं काय? खाली पाय सरतात का? ए, ह्या नाही तर हा शिव. बस या. बाकी
नाही.
जाऊ दे सोड.
पोरींचा
पोरींचा वाटतं ना? हा, काय नको. पॅन्ट भारी वाटते ना? हे गरमीचा तिकडं त्याने ह्याचा.
हे छान वाटतात. रात्री पण आतमध्ये पण थंडीच असेल ना, आपण भारी वाटत. नाही पण थंडी.
नॉर्मल तर कपडे नको. तू घालून बघ.
फुल हाताच घे.
असं.
हा किती रुपयाचा हाय? ही काय आहे ग?
तसं नाही घ्यायचं. ते नाही, ते फक्त खाली लावायचं.
हे काय आहे? 200, 150 रुपये. कितने का काजल आहे? 80 रुपये. ले.
200 रुपयाला तीन लिपस्टिक.
मस्त आहे, घे. हे भारी आहेत, मस्त आहेत फराका. भारी आहेत ना, 800 रुपये. बाई, आम्ही मॉलमध्ये खरेदी करायला आलो बघा. किती भारी मॉल आहे. चप्पल आहेत, बहुत सारे चप्पल. कितीतरी चप्पल आहेत बघा. हा सगळा स्टॉल चप्पलचा आहे. भारी महाग आहेत. तरी आमची चिमणी घेते. झाला सगळ्या बरोबर आहे. इथं घागरा, ब्लाऊज बघा कसा आहे, छोटा मस्त ब्लाऊज आणि एवढा मोठा पॅन्ट.
त्याच्यावर हा घागरा, कुर्ती आहे. तेच ना. हे बघ, असलं बूट नको. हा. ते आता बूट बघ. आता आम्ही बूट बघायला आलो बाबूला. आमचा बाबू चाललाय काश्मीरला. रितिका, ते बघ जा. रितिकाला शोधायचं म्हणजे भारी आहे तिला. इकडं खायचं आहे वाटतं. 60,000ची चप्पल, 10,000चा सेंट. इथं आराम करायचं, टाइमपाससाठी भरपूर आहे. ओल्ड लोक लय येतात, ओल्ड लोक <laughs> सगळे टाइमपाससाठी. मस्त, ज्याला काम नाही घरात, आजूबाजूला नजीक घर आहे, ते येतात सगळी इकडं. भारी आहे, कोण कोणाला काय बोलणार नाही. टाइमपास झाला की निघून जायचं. एसी खायला भेटतं मस्त. मंडळी, सगळीच लोक खरेदी करायला येतात अशी नाही, टाइमपाससाठी येतात, फिरायला येतात आणि मस्त फिरायसारखं आहे, बघायसारखं आहे. Map map. माझी हिरोईनीला काय घेऊ ना काय नाही, दोन कपाटं एकटीची आहेत, तरी पण असं वाटतं मी काय काय खरेदी करू. रितिका, तुला मॉलमध्ये थांब, तुला मॉलमध्ये आल्यावर कसा वाटला?
मस्त, एकदम छान.
घरात दोन कपाटा भरलेली आहेत तरी पण आता मन होतं घ्यायला.
नाही, तू आहेस म्हणून सोबत.
चल. माझं पाय दुखलं, कधी वाटतं. हा, घे. ऋतिका.
कंटाळा आला. 2 तासात कंटाळा आला. हातात सामान दिलं. पोरगी माझी दमली हो. आत्ता आतमध्ये घालायचं. ऐक, ऐक. फोटो काढ, फोटो काढ.
इथे काहीतरी.
आता काय घालतोस मग? या लेमन इथं सगळा मेकअपचा सामान. नायका. सीधा ही मंदिर आहे. तो.
एकच खेळू शकतो. अरे तू कुठला पण काढ, पण काढ. येणार नाही पण, पण येणार नाही. या लोकांनी गेमला पैसे भरले नाहीत, बघूया जिंकतात का हरतात तर. ते नाही, ते अशीच गेम असतं. हारली, हारली, हारली. आम्ही हरलेलो आहोत. आता आमची पार्टी परत निघालेली आहे. फुल. डायमंड आहे बघा, डायमंड आहे इथे. वामन हरी पेंडे ज्वेलर्स इथं पण आहे. सगळं हजारापासून आता इथं बघ हातीला केप कप. एक कपल आज बाबा दोघा. ही उवा काढताय बघ तिच्या झुंबर. मग जी दिवाळीची घेऊन आलो, एका सेकंडमध्ये संपली. बघा संपवणारी बघा ही वांद्रा. आहे ना? गाडी कुठे लावली आता शोधा. तिकडं.
याच्या इथे लावली आहे ना?
याच्या इथं ही गाडीची पार्किंग आहे. ठाक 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 मेलन वर. ए, खायला काय नाही रे बाबू. हट, हट. तो चावला. पार्किंग आहे.
बाई चालवते एकदम.
हाय. बाई गाडी पार्किंगला लावलेली विसरून गेलेला आहे ही कंपनी. आता आम्ही बघा सगळी पार्किंग शोधतो. बघा, गाडी विसरली. आता एवढी पार्किंग काय कमी लहान आहे काय शोधाय?
मॉल नाही फिरला एवढा, गाडी शोधायला फिरत आहोत. 20 मिनिटं गेली गाडी शोधायला, जास्त गेली ना. हा, हा, हा. असं हो कधी कंदीच्या बंदी नाही तर. इकडं मी आलेली लास्टच्या इथपासून.
Gonna keep it low key, keep it softly spoken, with no strings tying you to me.
तुम्ही दोघं तिकडे गेले तशी मी इकडं आले. का रे, इकडे रस्ता नाही.
I'm happy in your company with no emotion, 'cause my love deserves to be free. I never wanna look at a house in the garden. I never wanna lock you down.
गोल गोल जायचा.
I know you're not mine, it's just my turn, but we can still have fun For now.
चक्कर येते त्याला. गोल गोल आहे आता जागा. तिथनं समोर बाहेर काढाय हवा तस. पांढरा side.
You told me you don't really do commitment, trust me. Consider your message received. When you said you couldn't take us too seriously, I must admit I was Relieved.
आराम से चलो भाई.
'Cause I never wanna play happy Families with you, but I like having you around.
पाऊस होता.
Fully aware this is a flash in the pan, but we can still have fun for now.
हो, आपण इथून
So when you stop paying so much attention, and when you're moving in another direction, don't worry, I get it. I meant what I said when I said it, lady. I never wanna look at a house in the garden. I never wanna lock you down. I know you're not mine, it's just my turn, but we can still have fun for now. No, I never wanna play happy families with you, but I like having you around. I'm fully aware this is a flash in the pan, but we can still have fun for now. Yeah, we can still have fun for now. Oh, we can still have fun for now.
स्टेशनला सोडा मला. 5 मिनिटात तुमच्या पुढे घरी.
उतर.